महाराजांनी पन्हाळगड डोळे भरभरून पाहिला. जणू महाराज पन्हाळगडला उराउरी भेटत होते, मनोमनी भेटत होते. आणि महाराजांनी प्रतापरावांना म्हटलं, सरनोबत, पन्हाळगड कब्जा झाला, पन्हाळगडच्या भोवतालचा सारा सुभाई कब्जा झाला. निश्चित ह्याच्या खबरा विजापूरला पोचलेल्या आहेत आणि विजापूरचा कोणी ना कोणीतरी सरदार सेनापती हा आपल्यावरती पुन्हा चाल करून नक्की येईल. जो कोणी येईल त्याला गाठा, त्याचा पूर्ण पराभव तर करालच, परंतु शक्यतोवर त्याला तुम्ही जिवंत कैद करून आणा. जर तुम्ही त्याला जिवंत कैद केलं तर आमच्या मनीची फार मोठी हौस पुरेल. आम्ही आजपर्यंत बड्या बड्या सेनापतींचे पराभव केले, कोणाकोणाला ठारही मारलं, पण एखादा सेनापती, एखादा बडा सरदार जिवंत सापडावा हे मात्र आम्हाला आजपर्यंत कधी साधलं नाही. ते तुम्ही साधा. जर तुम्ही हे कराल तर हिंदुस्थानच्या राजकारणावरती आपली सलामत बसेल. आणि प्रतापरावांना शिवाजी महाराजांनी रवाना केलं. प्रतापराव मुजरा करून पन्हाळगडावरनं आपल्याबरोबर 15,000 फौज घेऊन उतरले आणि कोल्हापुरावरून जे सरळ निघाले ते निपाणी, अप्पाची वाडी, मुरगुड, कागल या परिसरामध्ये प्रतापरावांची फौज दौडत गेली. कारण विजापूर दरबारचा कोणी सरदार येणार असेलच तर तो बहुधा याच बाजूने येणार हे अंदाजाने कोणालाही जाणता येण्यासारखं होतं. आणि म्हणून प्रतापराव त्याच बाजूला गस्त घालीत राहण्याकरता जाऊन उभे राहिले. मराठ्यांच्या या वादळी चढाईच्या खबरा विजापूरच्या आदिलशाही दरबारात धडकल्या. सारं विजापूर हादरलं. तातडीनं दरबार झाला आणि दरबारात बादशाच्या नावाच्या ललकार्याही सुरू झाल्या. होशियार, आहिस्ता कदम, नजरबर कदम, होशियार, हजरत जिल्ले सुभानी, मुजफ्फर उल ममालिक, मशमुले मैदान, रफीउ शान शान बहादुर, इफ्तिकार उद्दौला, शान दौलत, हुकमत पनाह, परवरदिगार, सिकंदर बिन अली आदिल शाह. आणि वजीरानं कुर्निसात करून दरबारचा मनसुबा पेश केला. वजीरांनी म्हटलं, हजरत जिली राई, आदिलशाही तख्त और सल्तनत आज खतरे में है. किले परनाला, शाही मुल्क और शाही असबाब बगावतखोर सीवा ने छीन लिया. मराठ्यांच्या धुमाकुळाचं गांभीर्य वजीर साहेब दरबारला आणि बादशाहांना समजावून सांगत होते. हुजूर जिल्हेला ही शिवाजी भोसल्यानं मांडलेली बगावत रोज बरोज वाढतीच आहे. त्याची शरारत सैतानी आहे.
Sample complete. Ready to continue?